कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. जनावरांसारखे होते जीवन, तो माणूस बनून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशाह बनून गेला, आम्हाला बादशाह बनून गेला. नमस्कार, मी nisha guthale. मी आज येथे तुम्हा सर्वांना आपले समाजसुधारक बाबासाहेब ambedkar यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. मानवी हक्कांची कैवारी, जागतिक दर्जाचे भारतीय अर्थशास्त्रज्ञ, कायदेपंडित, राजनीतिज्ञ, लेखक, समाजसुधारक, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय संविधानाचे जनक, दीनदलितांच्या जीवनाला जखडलेल्या गुलामगिरीच्या शृंखला तोडणारा महायोद्धा, अपेक्षितांच्या जीवनामध्ये अस्मितेची ज्योत पेटवणारा प्रकाश सूर्य, तसेच स्वतःच्या अलौकिक विद्वत्तेचा वापर समाजहितासाठी करणारा, अस्पृश्यता मिटवण्यासाठी उन्नतीसाठी अहोरात्र झटणारा, सामनेसाठी स्वतंत्र सत्याग्रह करणारा आणि भारताचे एक अमूल्य रत्न ज्यांना महामानव संबोधले जाते असे बाबासाहेब ambedkar यांना वंदन करून आज मी येथे सुरुवात करीत आहे. डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये झाला. मध्य प्रदेशमध्ये झाला. महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी होते. भीमराव रामजी ambedkar असे त्यांचे पूर्ण नाव होते. डॉक्टर बाबासाहेब ambedkar हे लहानपणापासून खूप हुशार व शिक्षकांशी महत्त्वाकांक्षी विचारांचे होते. त्यांना शालेय शिक्षण घेताना अस्पृश्य म्हणून महावाने त्यांनी शैलीय लागली, पण ते मुळीच खचले नाहीत. त्यांनी अस्पृश्य दीनदलितांचा उद्धार हे तसेच त्यांचे अंतिम ध्येय ठरवले. भीमरावांनी आपले उच्च शिक्षण बडोदा सरकाराची शिष्यवृत्ती घेऊन अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून व इंग्लंड विद्यापीठातून घेतले. नंतर ते मायदेशी परतले. त्यांनी आपल्या बांधवांना सांगितले की लढा, संघटित व्हा, गोरगरिबांना, दानदलितांना, समाजाच्या न्यायासाठी पुढं या. अनेक आंदोलन व सत्याग्रहही केले. देशप्रेमापुढे ज्या स्वतःचे विश्रांतीचा त्याग केला, स्वतःला स्वाभिमान शिकवला, दुसऱ्यांना त्यांना आम्हाला सामना करणे शिकवले, अशा या आकाशात एकमेव तारे बाबासाहेब ambedkar होते. अशा या बाबासाहेब आंबेडकरांना, समाजसुधारकाला माझा कोटी कोटी प्रणाम. Thank you. Jai Hind, Jai Bharat.